ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार जाहीर. पहा कोणता उमेदवार कोणत्या ठिकाणाहून लढणार, कोणत्या उमेदवाराचा कुणाशी होणार थेट सामना, पहा सविस्तर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस, भाजप व उद्धव ठाकरे यांची शिवसेना, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीने आपले उमेदवार जाहीर केलेले आहे. यात आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने देखील 8 लोकसभेचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्यामुळे या 8 जागांवर कोण उमेदवार आहेत व त्यांचा कोणाशी सामना होणार आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामध्ये मुंबई दक्षिणमधून शिंदे यांच्या शिवसेनेने खासदार राहुल शेवाळे यांना पुन्हा एकदा निवडणुकीसाठी तिकीट दिलेले आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने अरविंद सावंत यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यात थेट सामना होणार आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेने विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा तिकीट दिलेले आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्यात थेट सामना होणार आहे. त्यानंतर शिर्डी राखीव लोकसभा मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेने विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना पुन्हा एकदा तिकीट दिलेले आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यात देखील थेट सामना होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेने विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना पुन्हा तिकीट दिलेले आहे. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने वसंत मगर यांना निवडणूक या रिंगणात उतरलेले आहे. त्यामुळे बुलढाणा येथे महाविकास आघाडीला तिरंगी लढतीचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेने खासदार हेमंत पाटील यांना पुन्हा एकदा तिकीट दिलेले आहे. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यात देखील थेट सामना होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेने खासदार श्रीरंग बारणे यांना पुन्हा एकदा तिकीट दिलेले आहे. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांच्याकडून संजोग वाघेरे पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यात देखील थेट सामना होणार आहे. रामटेक राखीव लोकसभा मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेने विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचे तिकीट कापून नुकतेच काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा देऊन शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेले राजू पारवे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेदवारी दिलेली आहे. त्याचनंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेने विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा उमेदवारी देऊन निवडणूक या रिंगणात उतरलेले आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार अद्याप ठरलेला नाही. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी निवडणूक या रिंगणात उतरलेले आहेत. यामुळे या दोघांमध्येच पुन्हा थेट सामना होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणत्या लोकसभा मतदारसंघातून कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो? नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.